नमस्कार, JUNNAR TIMESमध्ये स्वागत आहे. मी आलोय जुन्नर ग्रामीण रुग्णालयामध्ये. मला मगाशीच फोन आला होता इंगळून गावामधून लोहकरे कुटुंबियांचा, सॉरी घंगाळदरे गावातून लोहकरे कुटुंबियाचा. त्यांना हद्दी जमिनीच्या कारणावरून त्यांच्या कुटुंबांना त्यांना मोठ्या प्रमाणात अमानुष मारहाण करण्यात आलेली आहे. तर तुम्हीच फोन केला होता मला, बरोबर?
हो.
नाव काय आहे तुमचं?
माझं नाव दुंदा बारकू लोहकरे. माझ्या आईवडिलांना मारहाण केले आणि 25 किती किती 26 लोक ना, 20 एक लोक होती, त्यांनी मारहाण केली आणि व्हिडिओ शूटिंग काढलेली आहे त्या मारहाणीचा. आणि आत्ता आम्ही जुन्नर पोलीस चौकीला आलो, तिथून इथं आलो होतो. इथून तपासणी करून आता जायचं आहे तिकडं. ते एकदम अमानुषपणे मारहाण, वयाचं पण त्यांनी विचार केला नाही. वडिलांचं वय आता 90 वर्ष आहे, आईचं वर 88 वर्ष वय आहे. आईला उभं पण राहता येत नाही, पायावर मारलेले, कमरेवर लाथा घातलेले. आता त्यांनी वयाचा सुद्धा विचार केला नाही आणि अमानुषपणे मारहाण केलेली.
किती वाजता ही घटना घडली?
सकाळ साधारण हे होतं.
तुम्ही होते का तेव्हा?
नाही, पप्पा नव्हते. पप्पा आत्ता आलेत पुण्यावरून.
हे तुमचे वडील आहेत?
हा, माझे वडील.
तुमचं काय नाव?
संग्राम दुंदा लोहकरे.
आणि दोनदा का तुमचं? हा, काय झालं बाबा?
आम्ही घरी कामचं आम्हाला पुण्याला जायचं होतं. काल गावची जत्रा होती, निघायच्या तयारीत होतो. त्या लोकांनी आमच्या वावराच्या तिथं चिचचं झाड आहे, ते म्हटले सामायिक वाटणी तर ते का कोणी काय हे करा. त्यांना म्हटलं इतक्या वेळेस तुम्ही खाली करत होते, आता आम्ही खाली करणार, तुम्ही यायचं नाही तिथं, ते तसंच राहू दे म्हटलं चिचा आम्ही नंतर खाली करू. त्यांनी मुद्दा आज कालपासून ते मुद्दा म्हणून आम्हाला डिवचायसाठी, ही काय करणार आता आम्हाला, ही काय करणार नाही, यायची तोंडापुढे येऊन शिव्या बिव्या द्यायची किंवा समोर येऊन रागानं बघून निघून जायची पुढं.
जवळ आहे जरा, जवळून काढा.
जवळ येऊन रागानं बघायची, म्हणजे असं मुद्दामून डिवचल्यासारखं करायचे. आणि सकाळी पण त्यांना बोलायला गेलो तर ते तिकडून अरेरावीची भाषा करायला लागले, शिव्या बिव्या द्यायला लागले. ज्यावेळेस आम्ही पुढं त्यांना अडवायला गेलो ना, त्यांनी डायरेक्ट आम्हाला मारायला सुरुवात केली.
सामायिक चिंचेच्या झाडाच्या चिंचा काढण्याच्या याच्यावरून त्यांनी काल
सामायिक नाही, ते आमच्या वावराच्या हद्दीवर आहे.
त्यांचं म्हणणं आहे ते सामायिक आहे.
सामायिक आहे. आणि ते प्रत्येक गोष्टीला आमच्या वावरात सुद्धा, आमच्या वावरात त्यांनी बंगला बांधलाय, एकाने तिथं हे वावर तयार केलाय, तो म्हणतो ते माझं वावर आहे, माझ्या बापाने तिथं मिरच्या लावल्यात, हे लावल्यात. तर ते तिथं सगळं प्रत्येक गोष्टीला आम्हाला अडवणूक करायला लागलेत ते.
बरं. तुम्ही पुण्याला असता?
हा, मी पुण्याला असतो. आम्ही काल जत्रा.
घरी कोण कोण असतं?
आई वडील असतात फक्त, आजी आजोबा असतात.
आजी आणि आजोबा.
हा.
वय किती आजोबाचं?
आजोबाचं वय 90 आहे, आजीचं वय 85 आहे.
या दोघांना मारलं का?
हा, दोघांना मारलंय, मला मारलंय, माझ्या मम्मीला मारलंय, तिचे कपडे फाटलेत, भावाच्या बायकोला पण मारलंय त्यांनी. आमच्या आणि एक तर तो त्याच्यातला एक जण होता ना,
त्याला तर विहिरीत टाकले गेले होते साहेब.
तुम्ही होते का त्यावेळी तिथं?
नव्हते मी.
थांबा जरा.
मी स्वतः सांगतो ना, त्याच्यातला एक जण म्हणतो याला पोहता येत नाही, याला द्या विहिरीत ढकलून, काटा असाच निघून जाईल आपल्या हातातून. शिवाजी सोपान लोहकरे त्याचं नाव आहे.
तुम्हाला विहीर ढकलण्याचा प्रयत्न झाला का?
हा, उचू म्हणजे डायरेक्ट ओढून न्यायचा प्रयत्न करीत होते ते.
विहीर किती लांब आहे?
जवळच आहे तिथं, हद्दीलाच, त्या चिचेच्या झाडाच्या तिथंच
मग तुम्ही कशी काय सुटका केली?
मम्मीने आले ना मध्ये वाडा हे करायला, तेव्हा त्यांनी मला तिथनं हे ओढून मागं नेलं दुसरीकडे. ते वर आम्ही वरती आमच्या घराचं काम चालू आहे, ते वर रावटीत राहतो, तिथं त्या रावटीत येऊन तिथं येऊन आम्हाला मारहाण केली. आज माझ्या आजोबांचं, आज मम्मीच्या वडिलांचं डोळ्याचं ऑपरेशन झालं, त्यांना तिथं आम्ही घरात बसून आलोय. त्यांना म्हटलं तुम्ही थांबा, आम्ही जातो पोलीस चौकीला. लय म्हणजे लय अमानुषपणे मारहाण केली त्यांनी सकाळी.
कोणी कोणी मारहाण केली?
मला मुकुंद दुंदा लोकरे, दिनकर दुंदा लोकरे, शिवाजी सोनू लोकरे, स्वपन लोकरे, स्वपन सोनू लोकरे, बबन नावजी लोकरे, या 5 जणांनी मला मारहाण केलेली.
बर.
हा, हा, 5 जण मिळून मला एकट्याला मारत होते.
5 जण मिळून तुम्हाला मारत होते? अजून अजून
त्याच्यानंतर मम्मीला, भावाच्या बायकोला, आईला, त्यांना पण त्यांनी मारहाण केली डायरेक्ट. आणि असं नाही का 5-5 जण ठरवूनच आली होती का?
बरं, तुम्हाला 5 जणांनी मारलं, त्याच लोकांनी यांना मारलं का?
नाही, यांना तुम्ही
म्हणजे त्यांच्या बायकांनी तुम्हाला मारलं आणि गडे लोकांनी यांना मारलं.
नाव सांग.
हा, त्यांना मारलं.
तुम्हाला कोणी कोणी मारलं?
मला ती सोपन सुमन लोकरे, दुलाबाई काय ते सोपन लोकरे आणि ती हौसाबाई,
सुमन स्वपन लोक
ऐका जरा, तुम्ही मला का बोलू. हा,
हा हौसाबाई <clears throat> Navji लोकर, ते बबन लोकरे
सून
बर,
आणि उषा सुदाम लोकरे, ह्या तिघी जणी होत्या. त्यांच्या सुनाई होत्या, पण म्हणजे अशी सगळ्यांनी खाली पाड माझ्या हाताला लागला हो.
कुठं लागलंय तुम्हाला?
आणि केस अशी माझी खाली पाठीला इकडं म्हणजे खाली पाडलं.
आणि दिनकरनी ज्यावेळेस मम्मी मला वाचवायला लागली,
ठीक आहे ठीक आहे, ते ब्लाऊज फाटलाय. ठीक आहे ठीक आहे, ऐका बरं, ऐका ना, तुम्हाला कुठं कुठं लागले?
माझ्या इथं हाताला लागले ना, हातावर पूर्ण
हे जरा इकडे ये ना, जरा जवळ ये ना, बघ ना इथं काय नकल आहे का?
माझ्या हे काठीने मारले त्याचं लागले, याच्यावर पूर्ण वळवटलेले होते, आता ते गेलेले.
हा, हे दिसतंय काळं झालेलं आहे इथं हात
पेन किलर दिल्यामुळं
आणि पेन किलर दिल्यामुळे ते
सुजलंय हात बरं का. अजून कुठं?
अजून बाई इथं मानाला ते मुकुंद मान दाबून धरले होते ना, ते मानाला आचका बसले, मान दुखते माझी. त्यांनी म्हणजे डायरेक्ट मला असं धरून ठेवलं होतं, 2 वेळा त्यांनी मला हे केलं, हा धरून ठेवलेलं, आणि मग मला ते मारायला येत होते.
म्हणजे असं असं याच्यात धरून ठेवले मान,
ते शिवा लोकरे, तो बबन लोकरे, परत तो
ते कुठं मारत होते? मुक्का मार
मुक्का मार, फक्त लाता घालायच्या, हे करायचे त्यांच्या.
कुठं कुठं मारलं दाखवा ना, सांगा ना.
माझ्या इथं मारलेलं आहे, इकडे ह्या साईडला पण मारलेलं आहे, इथं
हे बघा इथं इथं कॅमेरा करा, इथं मारहाणीचे वन आहे इथं. अजून
इथं मारलेलं आहे मला.
हे बऱ्यापैकी सकाळी किती वाजता घडले?
11 वाजता, 11 11:30 वाजता.
बर, अजून कोण कोण होतं?
ही होती आई, माझी मम्मी होती.
तुमचं काय नाव दीदी?
अश्विनी लोहकरे.
तुम्हाला पण मारलं काय?
हो, मला पण मारलं.
मग कुठं लागले तुम्हाला?
इथं डोक्याला लागले आणि इकडे हाताला पण लागले.
बर, चला आता आपण तुम्हाला काय दोघींना काय इतका मार दिसत नाही, त्याला जास्त मार दिसतोय. चला.
तर गाडीमध्ये ते झोपले ते आजी आहेत का? काय नाव आहे त्या आजीचं?
कासाबाई बारकू लोकरे. कासाबाई बारकू लोकरे.
आणि आजोबा कुठे आहेत?
आजोबा पण इकडच्या गाडीत झोपलेले आहेत. ते त्यांना हा, हे दोघंच असतात गावाला.
बर, हे दोघंच असतात काय घरी? ठीक आहे, आता आपण आजीचं विचारू पहिलं.
आई,
आजी, उठता येईल का?
उठता येईन का तुला?
नको नको, नसेल उठता येत.
नाही.
चला तिकडून येऊ, तिकडून येऊ. राहू दे, राहू दे, झोपू द्या, अजिबात हात नका लावू. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. आजी इकडे करा, कॅमेरा जवळ करा.
हं.
आजी, नाव काय?
माझं नाव कासाबाई बारकू लोकरे.
काय कुणी मारलं, कुणी मारलं?
पुतण्यानं मारला, पुतण्याच्या पोरांनी मारला, सुनानी मारला.
कुठं कुठं लागले?
हम्म. हे दात पाडला.
दात पाडला?
हा, या रे, या. हे पाडला.
हम्म?
हा, हे एक पाडलाय.
एक दात पडलाय,
हं. हा पाडला, पकारा का गेला बाबा.
एक दुसरा दात तुमचा हलतोय, तो पडायला आलाय जवळपास.
हं, हं. मग त्यांनीच ना बा तोंडात हाणल्या आमच्या चढाचढ.
कोणी मारलं तोंडात?
पुतणे म्हणा.
नाव माहितीये का?
मग त्याचं नाव बबन लोकरे.
सांगा. तुम्ही नका सांगू, जरा शांत बसा.
हं. अहो, ह्या कमरत लागला, ह्या पोटानं बसता येईना. आणि त्या 7-8 जणी बाया होत्या, तेवढ्या बी लागल्या. मला आडवा पाडला, लाथा घातल्या बा माया कमरातून पोटातून रे. बसता येत नाही बाळा मला, काय करू? हं, माया सुनाला मारला, मायाल्या नाताली मारला, एरी टाकला घेऊन चालला होता बाबा. मान असं धरला नाही, एर जवळ तिथे एरी टाकाय चालला होता. हं.
खुब्याला मारहाण झाली, दात पाडलाय,
हा, खूप आहे.
बसता येत नाही का?
बसता येत आहे पण पोटात चमका निघत, पोट दाबला ना जरा, कशा चमका मारी सुटलाय. काय सांगू बाबा. कशाला रे? माझी वय 80-90 आहे वय माझी. त्या म्हाताऱ्याची बी, त्या म्हाताऱ्याला मारलं बाळा. हा, पटला का माराय पुतण्यानी? हा, आणि पुतण्याच्या बायकाली बी चौघी जणी बाया बी लागली आणि मला आडवा पाडला, तुडावलं रे बा. माझ्या नाताला मानित मग मी गेले, म्हणला माझ्या पोरला पार मार, माझ्या सुनाला आडवा पाडला त्यांनी. आणि नासून होती तिचा बारीक पोर होता, तिला केस धरून हिचक फिचक केली बघी तिची.
पोर मा एकलो, आम्ही चौघ जणच होतो बा, म्हातारा एक होता. यांनी माणसी गाठवलं आम्हाला.
किती लोक होती मारायला?
ती माराय मस्त चांगली तीन घरातली माणसं होती.
किती, चार पाच होती का?
जास्त होती, जास्त होती होती माणसं. 10 तर गड्डीच होत, 10 जणी बाया होत्या. एवढी माणसं पार त्यांच्या लेकी बिकी काय जावई त्यांचं आणलं होतं. आम्हाला मारा नाही रे बा. आणि वाटणी पत्राचा दाखल दावा लावलाय. एवढाच म्हणलं का बा, वाटणी पत्राचा दावा लावलाय, तुम्ही होऊ द्या आणि घ्याच मग तुमचा तुम्ही कुडावून येईल.
ठीक आहे, ठीक आहे, आराम करा, आराम करा.
हं? फार मला
रडू नका, रडू नका आजी, ठीक आहे, भेटल न्याय भेटेल तुम्हाला. तर आता आजोबांकडे जाऊया आपण. हा ना जरा.
राम राम.
काय नाव आहे?
बाळकुतुला लोक लोकरे.
लोकरे बाबा.
हा.
कोणी कोणी मारलं? मारलं तुम्हाला? मारलं?
हा, मारलं.
कुठं कुठं लागलं?
तर मला इथं खाली लागलंय, इथं बरगाडीला लागलाय.
बरगडीला लागले का?
हा.
त्यांना आणि हो का,
अजून कुठं लागले?
हे तोंडावर तोंडावर हात मा.
हो का, बरं काळा निळं होस्तोवर मारले पार. पार रक्त गोठले बघा इथं.
इथं काळं निळे झाले इथं. काय बुक्की मारली काय?
हा. काय मारलं तर त्याच्या हातात काय वाटतं दिसलंच नाही मला.
किती जण होते मारायला?
अरे बाबा, सांगायलाच बघा, आखा दोघं चौघांचा पोरा आणि आम्ही दोघं, ते लई जण होतं. ते मग आलं, धावून आलं, आमच्या घरात येऊन मारलं आम्हाला.
मग तुमच्या वयाकडे नाही पाहिलं का?
नाही.
म्हातारीला मारलं?
हा, म्हातारीला मार. तुम्हीच करायला पाहिजे का?
त्यांची कायदेशीर कारवाई व्हायला.
तुम्ही काय करा ना.
पोलिसांना सांगितलं का?
नाही सांगितलं का?
सकाळपासून इथंच आहे?
हा, पोलिसांनी सांगितलं.
सर, ऐका ना.
एक मिनिट.
याच्या आधी आम्ही पाच सहा चार, याच्या आधी आम्ही चार पाच एनओसी दिलेले आहेत त्यांच्या नावाच्या. व प्रत्येक एनसी दिलेले.
एनसी. तक्रारी केल्या त्यांच्या विरोधात?
हा, केलेले आहेत आम्ही, पण त्यांच्यावर काहीच कारवाई झालेली नाही. प्लस त्यांच्या एक FIR पण नाही आमची. त्यावेळेस आपल्याच्या हाताला हात मोडला होता, त्याच्या डोक्याला 6 टाके पडले होते, ते सुद्धा त्याची सुद्धा केस केलेली आहे, पण त्याचं सुद्धा काहीच हे नाही.
बाबांना काय डोक्याला काय मारलं होतं?
रॉडने मारलं होतं, लोखंडी रॉडने.
अरे बापरे, इथून टाके दिसत आहेत.
हा.
कधी मारलं होतं बाबा डोक्यावर?
बरं, 2 वर्ष झालं. ते 3 वर्ष.
काय मारलं होतं डोक्यावर?
डोक्याचा गज होता.
त्यांनीच मारलं होतं का आता ज्यांनी मारलं त्यांनी?
हा, नाही, आता नाही.
त्यांचेच नातेवाईक.
त्यांचेच नातेवाईक होते का?
हा.
आता त्यांच्यापैकी नव्हतं ना मारायला कोण?
होते, होते.
होती ना, त्याची आई होती ना.
होती ना.
मारलं होतं, त्याची आई होती मारायला आज.
बरं, बोला, तुम्ही बोला.
आज ज्यांनी आम्हाला मारहाण केली ना, त्याच्याच आईची आई, त्याची आई पण होती आज आम्हाला
म्हणजे पोलिसाकडे तक्रार करूनही त्यांना काही फरक पडला नाही?
नाही. त्या पोराची, ज्यांनी माझ्या आजोबांना मारलंय ना, त्या पोराची आई सुद्धा आज आम्हाला मारायला होती त्याच्यात. आणि त्यांचे नातेवाईक पोलीस बिलीस आहेत, ते त्याच्या पावरचा हे करीत होता गैरफायदा.
पोलीस म्हणजे कोणत्या याच्या?
डिपार्टमेंटलाच आहेत आपल्या इथं पण.
कोणत्या डिपार्टमेंटला? जुन्नरला?
नाही नाही, जुन्नर मुंबईला आहेत, बाहेर आहेत ते.
ह्यांचं म्हणणं आहे का पोलिसांनी ॲक्शन न घेतल्यामुळं आज या आमच्या कुटुंबाला जबरदस्त मारहाण झालेली आहे. आणि हे तर सांगतायत की यांना मारहाण होताना काही लोक व्हिडिओ काढत होते, तर पोलिसांनी तात्काळ या व्यक्तीं ज्यांनी कोणी व्हिडिओ काढला त्यांना ताब्यात घेतलं पाहिजे. व्हिडिओ बघा आणि व्हिडिओच्या अनुषंगाने कारवाई करायची. यांना मारलंय, आता दात पाडलाय, काय खूपाला दुखापत झालेली आहे किंवा लोकांना मुकामार दिलेला आहे, त्वरित त्या आरोपींवरती कडक कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी JUNNAR TIMESच्या वतीने जुन्नर पोलिसांना करण्यात येत आहे.
सर, अजून एक बोलायचं होतं.
काय बोलायचं?
ते त्यांच्यातला जो एक आरोपी आहे ना मुकुंद म्हणून, तो मला म्हटला होता मी 10 दिवस इथे, मी 10 दिवसात पोरं आणून तुझा गेम वाजवूनच मग मुंबईला जाणार, तोपर्यंत मी नाही मुंबईला जाणार, तुला कोणाला आणायचं त्याला आणि मी घाबरत नाही कोणाला. हे त्याचं वाक्य आहे मला मारताना.
ते कायद्याचा कुठं आहे त्यांना दिसत नाही. आता हे म्हणतात त्या अनुषंगाने जर असं जर कोणी जर हे करत असेल तर त्याला कायद्याचा धाक नाही आहे. अनेक जागा जमिनीचे केसेस आहेत, त्या लवकरात लवकर निकाली निघत नाही, त्याचा हा दुष्परिणाम होतोय. आणि पोलीस जर वेळेत जर ह्या अशा किरकोळ वाटणाऱ्या गोष्टीची जर सिरियसली दखल घेतील तर हे असे भविष्यातले होणारे गुन्हे निश्चितपणे टाळता येतील. JUNNAR TIMES, Junnar.